सर्वकार्येषु सर्वदा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. नारायणपेठ माती गणपती मंडळ ट्रस्ट आलेल्या गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. मंडळ यंदा 91व्या वर्षात पदार्पण करत आहे. सन 1935 पासून सामाजिक प्रबोधनाचा दीपस्तंभ असणारे हे मंडळ म्हणजे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचे मूळ प्रतिरूपच आहे. पुणे हे विद्वानांचे, क्रांतिकारकांचे आणि लोकमान्य टिळक, आगरकर, न्यायमूर्ती रानडे यांसारख्या समाज धुरीणांचे ऐतिहासिक शहर. ज्या पुण्यश्लोक भूमीवर आईसाहेब जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला, ज्या अभिजात भूमीवर शिवरायांचा पराक्रम गाजला आणि सार्वभौम स्वराज्य उभे राहिले, त्याच भूमीवर इंग्रजांनी मात्र अन्याय आणि अत्याचाराचा कहर माजवला. प्लेगच्या साथीने हाहाकार पसरवला होता आणि व्यापार वृद्धी व्यवसायाच्या निमित्ताने आलेल्या ब्रिटिशांनी भारतीयांवर अमानुष अत्याचार करत अवघा हिंदुस्थानच विकायला काढला होता. भारतीयांच्या अस्मिता, धर्मभावना, आरोग्य आणि सामाजिक व्यवस्थेवर ते जुलमी अत्याचार करत होते. त्यांच्या कृतीतून त्यांची वृत्ती दिसू लागली होती. सामान्य माणसाचा छळ करून त्याच्या मनात भीती निर्माण करायची, फोडा आणि झोडा म्हणत राज्य करायचे ही त्यांची वृत्ती बळ धरत होती. आणि अशा वेळी पुण्यनगरीतील एका कीर्तनकाराच्या घरातील सुदृढ, स्वाभिमानी आणि देशभक्त असणाऱ्या मुलांनी या अन्यायाविरुद्ध हातात शस्त्र घेऊन एक नवा इतिहास घडवला. या मुलांच्या बेदरकार पराक्रमाची आणि प्रेरणादायी त्यागाची, राष्ट्रनिष्ठ आत्मसमर्पणाची ही गोष्ट नारायणपेठ माती गणपती मंडळ ट्रस्ट सविनय सादर करीत आहे ऐतिहासिक सजीव देखावा Gondya ala re, गोंद्या ala re, गोंद्या ala re.
त्वं हि दुर्गा दशप्रहरण धारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्यादायिनी नमामि त्वां, नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम. वंदे मातरम, वंदे मातरम.
हे जगदंबे, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेल्या भूमीचे रूप धारण केलेली ती तूच आमची भारत माता आहेस. तूच स्वातंत्र्य लक्ष्मी आहेस. तीच तू तुळजाभवानी होऊन श्री शिवाजी महाराजांपाठी उभी राहिलीस. हे माते, तुझ्या अम्लान तेजस्वी चरणाशी मी विनायक दामोदर सावरकर आज प्रतिज्ञा करतो की चापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही.
हे भारत माते, तूच तूच धर्म, अर्थ, काम, मोक्षाच्या पलीकडचा आमच्या अस्मितेचा पुरुषार्थ आहेस. तुझ्या पायातील पारतंत्र्याचे जोखड काढताना मृत्यू यावा या परत भाग्य नाही. स्वधर्मे निधनम श्रेय म्हणणारी ही भगवद्गीता ही तुझीच रूप आहे. हे भारत माते, तुझ्या म्हणजेच धर्माच्या रक्षणार्थ पुढचा जन्मही कामी येऊ दे, हाच आशीर्वाद दे. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वं हि प्राण शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुम्हारे प्रतिमा गणी मंदिरे मंदिरे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम. चापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी देव, देश, धर्माच्या रक्षणार्थ सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेल. टिळक महाराजांनी जी स्वराज्य, स्वदेशी आणि स्वधर्म रक्षणाची त्रिसूत्री आम्हाला घालून दिली आहे, त्या टिळक महाराजांच्याच पावलांच्या धुळीकणांचा माग काढत आम्ही चालू. केवढे अनंत उपकार आहेत टिळक महाराजांचे आम्हावर. टिळक महाराजांनी या जुलमी ब्रिटिशांचे कावे केव्हाच ओळखले. गुण गोविंदाने नांदणाऱ्या आपल्या समाज स्वास्थ्यात जे अत्याचार या विकृत ब्रिटिशांनी सुरू केले, त्यांवर सकळ हिंदूंच्या एकात्मतेची मोठ बांधली ती टिळक महाराजांनी. सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव ही खरी त्या ऐक्याची मुहूर्तमेढ. 14 विद्या 64 कलांचा अधिपती बुद्धिदाता श्री गणराया आणि त्या श्री गणरायाचा धर्म जागवणारे स्वातंत्र्य संघर्ष आणि स्वराज्याचे प्रणेते श्री शिवराय, ही खरी भारतीयांची श्रद्धा आणि अस्मिता. या उत्सवाने जी बंधुता आणि स्वातंत्र्य समराची ईर्ष्या प्रज्वलित झाली, तिला आम्ही तिलक ज्वाला का म्हणू नये?
प्रवरण विकट भीम चिन्मय सुखदायक. प्रवरण विकट भीम चिन्मय सुखदायक. विलय करी विपदाचा विनायक.
सद्बुद्धी सद्विवेक सन्मतीचा स्वामी तू. सद्बुद्धी सद्विवेक सन्मतीचा स्वामी तू. मनवेद प्रकट सकल कामी तू. सकलाचा बीज सकल सिद्धिदायी, सकल सिद्धिदायी. सज्जनाचा बीज सकल सिद्धिदायी. कालाच्या सृष्टीच्या प्रमाणे.
करुणामय वरदायक. विलय करी विपदा विलय करी विपदाचा.
मी बाळ गंगाधर टिळक या वृत्तीस ठणकावून सांगतोय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लक्षात ठेवा, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानाम न धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् असे सांगणाऱ्या यदुकुल भूषणाचे आपण भारतीय लोक वारसदार आहोत. ही भूमी श्रीराम श्री कृष्णाची आणि रामकृष्णांच्या धर्म जागवणाऱ्या शिवरायांची भूमी. या छत्रपती श्री शिवाजी राजांचे आपण भारतीय अनुयायी आहोत आणि म्हणूनच या ब्रिटिशांना मी पुन्हा एकदा ठणकावून सांगतोय, प्लेग सारख्या महामारीचा आधार घेऊन जातीयता आणि दुहीची बीजे तर याद राखा, आमच्या धार्मिक द्योतक आणि देवतांवर आघात करून आणि जुलमी जबरदस्ती करून जर आमच्यावर हुकूमत चालवू पाहाल तर साम दाम दंड भेदाने तुमचा सर्वनाश करू आणि या राष्ट्र कार्यात आमच्यावर आभाळ जरी कोसळलं तरी आम्ही त्या आभाळावर पाय रोवून उभे राहू, परंतु भारत मातेस पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही.
टिळक महाराज प्रणाम. आम्ही चापेकर बंधुत्रयी. मी दामोदर, हा धाकटा बाळकृष्ण आणि हा आमचा सवंगडी विनायक. आम्ही कीर्तनकार हरिबुवा चापेकरांची मुले. आम्ही आपणास आराध्य मानले आहे. केसरीतल्या आपल्या अग्रलेखांची आम्ही पारायणे करतो. आम्हाला आपल्या अनुयायाने स्वातंत्र्य समरात काही भरीव योगदान द्यावेसे वाटते. ते कितीही जोखमीचे असले तरी बेहत्तर आम्ही तुमच्या मागे मागे येऊ. फार काय नाही, एक विनंती ऐका. उद्या अष्टमीच्या कीर्तनास येणे करा, म्हणजे तुमच्या पदस्पर्शाने आमची वास्तू ज्वलंत होईल. एरवी ती नुसतीच जिवंत भासते. <laughs> अरे, एका दमात बोललास. तुझा निर्धार तुझ्या या बाहू इतकाच अभेद्य आहे. होय, नक्की येऊ.
प्लेगचे निमित्त करून ब्रिटिशांनी अन्याय आणि अत्याचाराच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. प्लेगच्या गाठी माणसाच्या शरीरात जांघेत काखेत येई आणि इंग्रज अधिकारी घराघरात सैनिक घेऊन घुसत आणि गाठी बघण्याचे, रुग्ण शोधण्याचे बहाणे करत घराघरातील सामान्य स्त्रियांवर अत्याचार करत. घरातील पुरुषांना ओढून रस्त्यावर नेऊन निर्वस्त्र करून गाठी शोधत. घरातील सर्व वस्तू, देव्हारे, देवदेवता, ग्रंथ उचलून रस्त्यावर फेकून देत. या अत्याचारांनी मर्यादा सोडली होती. सामान्य घरातल्या अनेक स्त्रिया बलात्काराच्या आणि सैनिकांच्या अमानवी स्पर्शाच्या भीतीने घरामागच्या विहिरीत
काय गे बाई, समजत नाही का तुला? असं नाही कळणार. आमचे साहेब बरोबर समजवतील तुला. <laughs> बघू ना कुठला देव येतोय तुला वाचवायला.
अहो अहो थांबा, आमचे हे देव कुठे नेताय तुम्ही? अहो थांबा थांबा, तुम्हास काही द्रव्य हवे असेल तेही मी देतो, पण पण देवांना हात लावू नका.
सोड, सोड मला, सोड नराधमा, सोड. आमच्या धर्मावर, देवावर, लेकीबाळींच्या अब्रूवर हात टाकता तुम्हा गोऱ्यांचा याच भूमीवर अंत होईल. आमच्या धर्माचा, सत्वाचा तळतळाट आहे तुम्हाला.
मी पाया पडतो तुमच्या, पण असं आमच्या कुटुंबावर तुम्ही घाव घालू नका.
लेकी बाळींवर हात टाकणार रे इथंच संपेल. तुम्हा गोऱ्या लोकांचा शेवट इथंच होणार. तळतळाट आहे आमचा, तळतळाट. सोड, सोड दामोदरा.
Your Highness, I must respectfully submit that the situation in the plague-affected districts has assumed an extremely grave character. Out of fear, many families are concealing the corpses of their dead within their homes. Reports have emerged of an Indian woman being raped by British soldiers. Pundalik वरदे Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath Maharaj की जय. होती काय वक्र विषाद नयने पाहिल परस्त्री कुणी, म्यानातुनी सहस्त्र तीक्ष्णासिका बाहेर ये त्या क्षणी. आणि आज हे अग्निरथातुनी ओढत असती स्त्रियांना, षंढांनो करिता कसे सहन हे लावून घ्या लाज मनी. आले लक्षात मंडळी? हे इंग्रज वरकरणी मनुष्यरूपी गोरे दिसले तरी हे उन्मत्त राक्षस आहे. प्लेग सारख्या महामारीचे निमित्त करून हे घराघरातील स्त्रियांची आबरू लुटतायत. हे आपण किती सहन करणार? वेदांनी सांगितलेले चारही पुरुषार्थ मिळवण्याकरिता आधी आपण हात धर्मावरचा घाला. हे उपद्रव थांबवले पाहिजेत की नाही? देवाच्या मूर्तीवर आघात करणारे, अन्नपूर्णा बाळकृष्णास उचलून फेकणारे हे ब्रिटिश आपल्याला साम दाम दंड भेदाने पराभूत करून या भूमीतून बाहेर हाकलून काढावे लागतील. जसे भगवान श्रीकृष्णांनी सारे राक्षस नष्ट केले होते तसे. समजले? पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. क्षमा असावी टिळक महाराज, काही कसूर झाली का सेवेत? कसूर नव्हे, गुन्हा. गुन्हा घडलाय तुमच्या हातून. क्षमा करा, समजलं नाही. वेदशास्त्रांचे अन्वय सांगणारे तुमचे हे सशक्त बलदंड बाहू जोवर श्रीरामासारखे कोदंडाचे टणत्कार त्या वॉल्टर चार्ल्स रँडच्या कानी सुनावत नाहीत, तोवर ते नुसतेच कीर्तनाच्या मृदुंगाच्या साथीत वृद्ध होतील. जो तपोनिधी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धभूमीवर युद्धाचा कृतनिश्चय सांगतो, तो श्रीकृष्ण हिंदू रुधिराला इतरांना शंठ म्हणायची मुभाच देत नाही. तेव्हा गीता वाचून नव्हे, आत्मभान ठेवून मस्तकी धारण केली तर अवघा हालकल्लोळ होईल आणि रँड जिवंतच राहणार नाही.
जी प्रणाम.
आता बास, युक्ती, बुद्धी आणि सर्व शक्तीनिशी आपण रँड संपवून टाकू.
अगदी बरोबर बोलतोयस तू वासुदेवा. आपल्या पुण्यावर आलेलं हे रँड नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर परतवू. टिळक महाराज खरोखरीच या समरभूमीचे श्रीकृष्ण होत. त्यांच्या या बोलण्याने दामोदर आणि बाळकृष्णाची झोप उडाली. आता चापेकर बंधूंनी रँडच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि दिवस ठरला 22 जून 1897. इंग्लंडच्या राणीच्या हिरक महोत्सवानिमित्त गणेश खिंडच्या पलीकडे असलेल्या जागेत रँडने मेजवानीचा बेत आखल्याची खबर चापेकर बंधू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाली.
आई अंबे जगदंबे जातो सत्कर्मी जय दे, रिपुदमनाचा आई भवानी आम्हाला वरदे, भवानी आम्हाला वरदे.
गाफील राहायचं नाही, सावध असा. लपवून ठेवलेली सगळी शस्त्र व्यवस्थित ठेवा. हलगर्जीपणा चालणार नाही. ठिकाण, वेळा, संकेत यावेळी चुकता कामा नये. आधी आर्यसच्या बाबतीत जे घडलं ते आता पुन्हा घडता कामा नये. परवलीचा शब्द ध्यानात ठेव. गोंद्या ala re, गोंद्या ala re.
अग धाव आई धाई धाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई धाई धाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आयुध, बंदीच आज संपळाला.
गोंद्या ala re.
हे भारत माते, तुझ्या पायातील पारतंत्र्याच्या शृंखला मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडले तरी प्रयत्न, पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूनच राहू. भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
टिळक महाराज, गणेश खिंडीतला गणपती पावला.
एकाच घरातील तीन भावंड पवित्र ग्रंथ भगवद्गीतेस डोक्यावर ठेवून भारत मातेसाठी फासावर गेली. अशी एकमेव घटना फक्त आणि फक्त आपल्या पुण्यातच घडली. याचा पुणेकरांनी अभिमान बाळगला पाहिजे. संकल्पना, लेखन, दिग्दर्शन राहुल गाजरे आणि प्रज्ञा दंडवते.
शुभभूमिपूजन श्री दीप एंटरप्राइजेसचे श्री.